नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. तर कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, कारण इकडे रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. इकडे म्हणजे सध्या आहे मी माहेरी आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येत होत्या की ताई डिलीव्हरी झाली का किंवा व्हिडिओज काय येत नाही आहेत. तर व्हिडिओ न येण्यामागचं हेच कारण आहे की हो, डिलीव्हरी झालेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने सगळं सुखरूप झालेलं आहे. तर डिलिव्हरीची डेट होती ती एकतीस मार्च होती, जी तुमच्यासोबत मी शेअर केली होती. तर एकतीस मार्च म्हणजे स्वामींच्या प्रकट दिन. तर प्रकट दिना दिवशीच डिलिव्हरी डेट होती. पण म्हणतो ना की आपली जरी इच्छा असली तरी स्वामींची इच्छा वेगळी असते, स्वामींची योजना वेगळी असते. तर माझी खूप इच्छा होती की प्रकट दिना दिवशीच माझी डिलिव्हरी व्हावी, माझं बाळ जन्माला यावं, पण तसं काही झालं नाही. पण डॉक्टरांनी जी दिली होती ती ज्यावेळी पहिल्यांदा सोन सॉरी डिलिव्हरी डेट दिली होती ती एकतीस मार्चच होती, ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन होता. पण ज्यावेळी दुसऱ्या वेळी आम्ही सोनोग्राफीला गेलो त्यावेळी ती तारीख पुढे मागे झाली आणि होतं असं कधी कधी पुढे मागे डेट होते. पण ती तारीख एकतीस मार्चवरून वीस मार्चवर आली. तर वीस मार्चला होता गुरुवार. तर चला म्हणलं प्रकट दिन नाही तर नाही, निदान गुरुवार तरी आहे, गुरुवारच्या दिवशी तरी माझं बाळ जन्माला यावं अशी खूप इच्छा होती, पण ते सुद्धा झालं नाही. तर मी असं का म्हणते, कारण आपल्या भरपूर इच्छा असतात महाराजांच्याकडून, पण महाराजांना माहीत आहे की हिला कधी द्यायचं किंवा कोणती गोष्ट कोणत्या वेळी दिली पाहिजे, कोणती योग्य वेळ आहे. भले आपल्याला पुढच्या पुढे आयुष्यात आपल्या काय घडणार आहे हे माहीत नसतं, पण ते सगळं महाराजांना माहीत असतं. तर तसंच काहीसं झालं. म्हणजे डिलिव्हरी जी झाली ती बारा मार्चला झाली ना, एकतीस मार्चला झाली ना वीस मार्चला झाली. डिलिव्हरी जी झाली ती बारा मार्चला झाली, जी अनएक्सपेक्टेड होती, म्हणजे खूप लवकर झाली. कारण म्हणजे ज्यावेळी बारा मार्च दिवशी आम्हाला सो म्हणजे चेकअपला बोलवलं होतं आणि त्याच दिवशी सकाळी थोडं थोडं म्हणजे पोटामध्ये अचानकच दुखायला लागलं होतं. पण मी इग्नोर केलं ते, कारण कधी कधी थोडंफार आता म्हणजे नववा महिना लागल्यानंतर थोडंफार दुखू शकतं, तर ते मी इग्नोर केलं. सकाळी जेवण वगैरे केलं किंवा घरातली कामं करत होते, त्यातच ते थोडं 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 दुखत होतं, पण ते मी इग्नोर केलं. परत जसं जसं पुढं टायमिंग जाईल, म्हणजे अकरा वाजते, अकरा बारा वाजले तसं ते जास्तच म्हणजे पेन व्हायला, जास्तच दुखायला लागलं. तर मग म्हटलं आता काही रिस्क घेऊन उपयोग नाही, कारण पुढे काय होईल आपल्याला माहीत नसतं. मग शेवटी मिस्टरांना बोलवून घेतलं आणि आम्ही दवाखान्यात गेलो. तर तरी पण मी त्यातून म्हणत होते, आहो राहू दे, उद्या जाऊया आपण, उद्या गुरुवार आहे तर उद्या आपण जाऊया, आज एका दिवसाने काय फरक पडतो, महाराज आहेत.
काही होत नाही असं माझ्या मनात चाललेलं. पण मिस्टरनं म्हणले की नको, काही रिस्क घ्यायला नको. पलीकडच्या जाऊबाई वगैरे पण म्हणल्या काही रिस्क घेऊ नका, तुम्ही फक्त चेकअप करून या, डॉक्टरांना दाखवून या का दुखतंय वगैरे. तर ज्यावेळी मी तरी पण गाडीत बसूपर्यंत माझा हट्ट होता की उद्याच जाऊया, म्हणजे गुरुवारी वीस मार्चला वीस मार्चलाच जाऊया, सॉरी तेरा चौदा मार्चलाच जाऊया किंवा च वीस मार्च तारीख दिली होती आणि बारा मार्चला दुखत होतं. बारा मार्चला होता बुधवार आणि तेरा मार्चला होता गुरुवार. तर ह्यांना म्हटलं उद्या जाऊया ना आपण, तर ह्यांनी म्हणले नको. तर ठीक आहे म्हणलं. मग गेलो दवाखान्यामध्ये, तर डॉक्टर बोलले तू आज आलीस ते बरं झालं, कारण मला दुखत होतं अचानक, काहीच आधी त्रास नव्हता, आदल्या दिवशी पण काही त्रास नव्हता, सकाळपासूनच अचानक दुखायला लागलं बारा तारखेला. तर ज्यावेळी सोनोग्राफी केली तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी, तर तिथे म्हणजे बाळाने गळ्याभोवती नाळे बाळाच्या गळ्याभोवती नाळेचा वेढा होता असं डॉक्टर बोलले आणि कुठल्याही परिस्थितीत आज डिलिव्हरी करावी लागेल असं डॉक्टर बोलले. त्यावेळी म्हणलं की कुठेतरी ही महाराजांचीच कृपा होती, महाराजांनीच मला इथपर्यंत धाडलं की जा तू, उद्या जायची काही गरज नाही आहे, तू आज जा. पण मी हट्ट मी हट्ट केला होता यांच्याकडे की नाही आपण उद्याच जाऊया, पण कुठेतरी यांच्या रूपात, पलीकडच्या जाऊबाईंच्या रूपामध्ये स्वामीच येऊन मला सांगत होते की तू जा, तू आजच जा. म्हणून म्हणते की आपल्या इच्छेपेक्षा महाराजांची इच्छा खूप वेगळी असते. तर एक विचार आहे की मिले तो उनकी कृपा और ना मिले तो उनकी इच्छा. तर तसंच झालं. माझी खूप इच्छा होती की प्रकट दिनादिवशी डिलिव्हरी व्हावी, पण तसं काही झालं नाही. त्यानंतर वीस मार्च गुरुवार होता, त्या दिवशी डिलिव्हरी डेट दिली होती, पण त्या दिवशी पण झालं नाही. त्याच्या आधीच पोटात दुखायला लागलं आणि बारा मार्चला होता बुधवार. एक दिवस पुढं जाऊ दे असं मी महाराजांना सांगत होते, पण ते पण झालं नाही, कारण महाराजांना माहीत होतं की पुढे काय वाढून ठेवलेलं आहे. आणि बाळा बाळाने गळ्याभोवती ना म्हणजे बाळाच्या गळ्याभोवती नाळे नाळेचा टिडा होता, त्यामुळे थोडी रिस्कच होती. ज्या डॉक्टर बोलले की रिस्क घेऊन काही उपयोग नाही. शेवटी त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी डिलिव्हरी झाली आणि म्हणजे सहाच्या आसपास डिलिव्हरी झाली आणि स्वामींच्या कृपेने सगळं सुखरूप झालं. डॉक्टरसुद्धा बोलले की आज जर आली नसतीस तर म्हणजे म्हणतो ना की आपण मी ते काही बोलत नाही, पण शेवटी सो महाराज माझ्यासोबत होते. महाराजांची केलेली सेवा माझ्यासोबत होती, महाराजा महाराजांचे आशीर्वाद माझ्यासोबत होते आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते. बऱ्याच ताईंनी माझ्यासाठी खूप प्रार्थना केली होती की ताई तुमची डिलिव्हरी सुखरूप होईल, काही टेन्शन घेऊ नका, काही काळजी करू नका. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या कृपेने डिलिव्हरी सुखरूप झालेली आहे आणि बारा मार्चला डिलिव्हरी झालेली आहे. तर आता मुलगा झाला की मुलगी ते लवकरच सांगेन आणि इथून पुढे आपले व्हिडिओज नक्की येतील. कदाचित एक दिवस येईल, एखादा दिवस नाही येईल, बाळा म्हणजे बाळाच्या बाळावर डिपेंड. तर बघू. तर चला आजचा व्हिडिओ तेच एंड करते. हा व्हिडिओ खूप दिवस करायचा होता, कारण पण खूप लेट हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला, कारण माझी मनस्थिती अशी मनस्थितीच नव्हती व्हिडिओ करावा, कारण सी सेक्शन झालं होतं, स्टिचेस होते, त्याच्यामुळे पेन ब खूप म्हणजे म सगळ्या ताईंना माहीत असेल की सी सेक्शन झाल्यावर काय मनस्थिती असते. तर असं पण आत्ता थोडं नॉर्मल झालेलं आहे आणि तर चला म्हटलं आज हा व्हिडिओ करूया. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.